जान्हवीने तिकडे आज परत खूप जास्त कहर केलेला आहे. ज्या पद्धतीने ती घरामध्ये वावरते, ज्या पद्धतीने ती घरामध्ये लोकांना, सिनियर ॲक्टर्सला, सिनियर लोकांना तिकडे काहीही बोलायचा प्रयत्न करते ना, ती अक्षरशः चुकीची गोष्ट आहे. कारण की ती पॅडीदादाच्या अंगावर गेली, त्यांना म्हणते तुमची जी ओव्हर ॲक्टिंग केलेली आहे, तुमची जे काय आहे ते तुमचं खूप फालतू आहे. पॅडी भाऊ पण तिकडे खूप चढला. त्यामुळे जो म्हणतोय पॅडी भाऊ की हिला पण आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करायचं आहे, हिची आणि माझी देखील कधी ना कधी भेट होईलच, तेव्हा हिच्यात दम पाहिजे की बोलायला की नाही नाही हे पॅडी दादा आहेत तर मला ह्यांच्यासोबत काम नाही करायचं, हा दम तिने ठेवला पाहिजे. अशा प्रकारच्या गोष्टी पॅडी भाऊने तिकडे केल्या. पुन्हा त्या वर्षाताईला बोलते की तुमच्या जेव्हा जेव्हा चुका होतील तेव्हा तुमच्या चुका पोटात घालायला मीच येईल, असंच करेल तसंच करेल, काय लोकांची लायकी भीक काढते, तुम्हाला भिकेत हे देईल, भिकेत हे देईल, भिकेत ते देईल, या संपूर्ण गोष्टी ती घरामध्ये करायचा प्रयत्न करते. बिग बॉस हे आता जरा तिचा अति झालेला आहे. तिचा हा जो विलनचा जो टॅग तुम्ही लावलेला आहे ना तिला, तो कृपया करून तिच्याकडनं खोडून टाकायला लावा स्वतःला तिला, नाहीतर महाराष्ट्राची जनता खूपच जास्त का त्याला सुशिक्षित आहे, ती बरोबर ॲक्शन कशी घ्यायची तिला माहिती आहे. तर नक्की तुम्ही तिला समजवायचा प्रयत्न करा, कारण की ती जे काही वागते ना ते बिलकुल मला तरी आवडत नाही आणि महाराष्ट्रातल्या खूप लोकांना आवडत नाही आहे. तुम्ही सोशल मीडिया बघू शकता, तेव्हा तुम्हाला त्याच्यावर तर समजेलच की नेमकं प्रेक्षकांचं काय मत आहे. तर कृपया करून ह्या जान्हवीला तुम्ही आवरायचा प्रयत्न करा, अन्यथा खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो.